नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा होणार आहे पण अत्यंत महत्त्वाचा असल्याने शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आपल्या शरीराची जी काही हालचाल होते ती सांध्याच्या मदतीने होत असते. आपल्या शरीरातील लहानात लहान सांधा असला तरी तो सांधा मोठ्या सांध्या इतकाच महत्त्वाचा असतो. मित्रांनो, वय झाल्यावर म्हणजे म्हातारपण आल्यावरच सांध्याचे दुखणे मागे लागते असे समजले जात असे, पण सध्याच्या काळात बऱ्याच कमी वयामध्ये सांध्याचे दुखणे मागे लागत आहे. सांध्याचे दुखणे सुरू होण्यासाठी पुढील काही कारणे आहेत. मित्रांनो, सध्याच्या काळात शारीरिक कष्टांपेक्षा बौद्धिक कष्ट करणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. शारीरिक कष्ट आणि हालचाली कमी झाल्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शरीरातील विविध स्नायू आणि सांधे यांना पोषकद्रव्य मिळत नाहीत आणि त्यामुळे हाडे, स्नायू आणि सांधे यांचे दुखणे मागे लागते. बऱ्याच जणांना कामाच्या व्यापामुळे जेवणाच्या वेळा पाळता येत नाहीत. सतत वेळी अवेळी जेवण केल्यामुळे अपचन होते, त्यामुळे वात वाढतो आणि वात सांध्याच्या ठिकाणी जाऊन तेथील सांध्याची आणि लिगामेंटची झीज करतो, त्यामुळे संधिवाताचे दुखणे सुरू होते. मंडळी, आधीच्या काळात पैसा नव्हता, मात्र अन्न पौष्टिक असायचे. एखादे म्हातारे माणूस दवाखान्यात गेले तर अजूनही डॉक्टर म्हणतात की माणूस मजबूत हाडाचा आहे. पण मंडळी, काळ बदलला, सगळे अन्न हायब्रिड झाले आहे. सर्वांकडे पैसे आल्यामुळे चमचमीत अन्नपदार्थ खायला सुरुवात झाली आहे, पण त्यामुळे शरीराला आवश्यक पोषक द्रव्ये मिळत नाहीत आणि त्यामुळे खूप कमी वयामध्ये दुखणे सुरू होते. पौष्टिक अन्नपदार्थ न खाता सतत जंक फूड खाणे. मंडळी, सध्याच्या काळात पैसे आणि विविध प्रकारचे अन्न उपलब्ध आहे. विविध प्रकारचे शॉर्ट व्हिडिओ बघून सर्वांना विशिष्ट ठिकाणी जाऊन चमचमीत असे जंक फूड आणि अन्नपदार्थ खायचे असतात. मित्रांनो, बाहेर मिळणारे अन्न सतत खाल्ल्यामुळे शरीराला पोषक द्रव्ये मिळत नाहीत. निकृष्ट दर्जाचे जेवण करणे हे सध्याच्या काळात सांध्यांचे आरोग्य बिघडण्याचे एक मुख्य कारण आहे. बऱ्याच लोकांना नॉनव्हेज आणि मैद्याचे पदार्थ खायला आवडतात. मैद्याचे पदार्थ लवकर पचत नाहीत आणि मैदा आतड्याला चिटकून राहतो, त्यामुळे पचन बिघडते. सतत मैदायुक्त आणि मांसाहारी अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे वजन वाढते आणि त्याचा सर्व भार सांध्यावर येतो आणि सांध्याची लवकर झीज होऊन सांधे दुखायला सुरू होतात. मंडळी, बऱ्याच जणांना चिकनगुनिया आणि इतर आजार झाल्यामुळे सांध्याचे दुखणे सुरू होते. काही जणांना जुनाट आजार होतात, त्यावर व्यवस्थित उपचार केला जात नाही किंवा आजाराकडे दुर्लक्ष केले जाते व त्यामुळे आजार वाढत जातो. जुनाट आजारांमध्ये बऱ्याच वेळेला स्टिरॉइडसारखी औषधे दिली जातात. दीर्घकाळ स्टिरॉइड आणि इतर पेनकिलर औषधांमुळे सांधे लवकर झिजतात आणि त्यामुळे सांध्याचे आरोग्य बिघडते.
तर मंडळी, ही काही कारणे आहेत ज्यामुळे सांध्यांचे आरोग्य बिघडते आणि दुखणे सुरू होते. मित्रांनो, सांधे चांगले असणे हे आरोग्य चांगले असण्याचे लक्षण आहे. त्यामुळे आपले आरोग्य जर चांगले ठेवायचे असेल तर सांध्यांचे आरोग्य चांगले राखले गेले पाहिजे. पण सांध्याचे आरोग्य चांगले कसे ठेवायचे यासाठी व्यायाम, आहार, आराम आणि उपचार या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. चला आता आपण व्यायामाबद्दल पाहूयात. मित्रांनो, सांध्याचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर चालणे, पळणे, पोहणे, सायकल चालवणे किंवा योगासने करणे यासारखा व्यायाम रोज केल्यास सांध्याचे आणि संपूर्ण शरीराचे आरोग्य चांगले राहते. व्यायामामुळे सांध्यांना धरून ठेवणारे स्नायू मजबूत होतात आणि त्यामुळे सांधे एकमेकांवर घासले जात नाहीत, सांध्याची झीज होत नाही आणि त्यामुळे सांधे म्हातारपणात सुद्धा मजबूत राहतात. आता आपण आहार या मुख्य घटकाविषयी पाहूयात. मित्रांनो, सांध्याचे आणि संपूर्ण शरीराचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर आपला आहार सर्वात महत्त्वाचा आहे. जसा आपला आहार असेल तसे आपले आरोग्य असते. चला पाहूयात आपल्या आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करावा ज्यामुळे आपल्या सांध्यांचे आरोग्य चांगले ठेवता येऊ शकेल. सांध्याचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी अन्नपदार्थ: हिरव्या पालेभाज्या, मेथी, पालक, शेपू आणि इतर बऱ्याच पालेभाज्या खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर पोषकद्रव्ये खूप सहजपणे मिळतात. पालेभाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला कॅल्शियम, लोह, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन के मिळते. यामुळे हाडे आणि सांध्यामधील लिगामेंट म्हणजेच कुर्चा मजबूत होतो. शिवाय व्हिटॅमिन सी आणि अनेक अँटीऑक्सिडंट मिळतात जे सूज आणि दुखणे कमी करायला मदत करतात. तेलबिया, तीळ, जवस, शेंगदाणे, सूर्यफूल बी यासारख्या तेलबियांमधून लिगामेंट, हाडे आणि सांध्यांना आवश्यक असे तेल, व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट मिळतात. यामुळे हाडे आणि सांधे एकदम मजबूत राहतात. सुकामेवा, काजू, बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, चिया सीड्स यासारख्या पदार्थातून भरपूर प्रमाणात सांध्यांना अतिशय उपयोगी असे पोषक घटक आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे रोज सकाळी नाश्ता म्हणून हे पदार्थ थोडेसे जरी खाल्ले तरी भरपूर प्रमाणात फायदा मिळतो. तृणधान्ये, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, सातू यासारख्या तृणधान्यांचा आहारात वापर केल्याने शरीराला आवश्यक फायबर्स, प्रोटीन्स आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. तृणधान्यांमुळे पचन सुधारते आणि त्यामुळे हाडे आणि सांधे बळकट होऊन शरीर संपूर्णपणे निरोगी राहते. त्यामुळे या तृणधान्यांचा आहारात आलटून पालटून समावेश करावा, ज्यामुळे आपल्याला भरपूर पोषक द्रव्ये सहज मिळू शकतील.
व्हिटॅमिन सी युक्त आहार. संत्री, मोसंबी, लिंबू, आवळा यांचा रोजच्या आहारात समावेश केल्याने कोलॅजेनची निर्मिती चांगल्या प्रकारे होते. मित्रांनो, कोलॅजेन हे सांध्याच्या मध्ये असणाऱ्या कार्टिलेज म्हणजेच कुर्च्याची निर्मिती आणि रिपेअरसाठी गरजेचे असते. त्यामुळे रोज कोणत्याही प्रकारे आहारात व्हिटॅमिन सी असणे खूपच गरजेचे आहे. कांदा आणि लसूण. मित्रांनो, बरेच जण कांदा आणि लसूण खात नाहीत. कांदा आणि लसूण केवळ भाजीची चव येण्यासाठी नाही, तर त्यांच्या औषधी गुणांसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. लसणामध्ये असणारे सल्फरची संयुगे सूज कमी करतात, सांध्यावरील ताण कमी करतात. शिवाय कांद्यामधील अँटीऑक्सिडंट सांध्यांना खूप उपयोगी असतात. हळद. हळदीमध्ये असणारे कुर्क्युमिन हे एक सूज आणि वेदना कमी करणारे खूप जबरदस्त रसायन आहे. हळदीसोबत मिरे आहारात समाविष्ट केल्याने कुर्क्युमिन शरीरात चांगल्या प्रकारे शोषले जाते. मसाल्यात किंवा दुधात हळद टाकून पिल्यास शरीराला आणि विशेष करून सांध्यांना खूप फायदा होतो. दूध आणि दुधाचे पदार्थ. मंडळी, दूध आणि दुधाच्या पदार्थात कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. रोज दूध, लोणी, तूप, ताक या दुग्धजन्य पदार्थांचा आहारात समावेश केल्याने शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळून हाडे आणि सांधे अतिशय बळकट होतात. सूर्यप्रकाश. रोज कोवळ्या सूर्यप्रकाशात वीस मिनिटे बसल्याने शरीराला व्हिटॅमिन ड भरपूर प्रमाणात मिळते. व्हिटॅमिन ड हाडांच्या आणि सांध्याच्या चांगल्या आरोग्यासाठी गरजेचे असते. तसेच सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसल्याने शरीरात कोणत्याही भागात असणाऱ्या वेदना काही दिवसातच कमी होतात. बाह्य उपचार. मंडळी, सांध्याचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर सांध्यांना आणि पाठीच्या कण्याला तिळाच्या, मोहरीच्या तेलाने किंवा आयुर्वेदिक तेलाने मसाज करावा, ज्यामुळे सांध्यांना आवश्यक पोषक द्रव्ये मिळतात आणि सांध्याचे आरोग्य चांगले राहते. शिवाय नियमितपणे सांध्यांना ॲक्युप्रेशर केल्याने सांधे मजबूत राहतात आणि आरोग्य सुधारते. तर मंडळी, सांध्याचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांचा नियमित जीवनात समावेश करा आणि सांध्याचे आरोग्य चांगले ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.